नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. काय सांगू निर्मला, आदिवासी माणूस केवढं प्रेम करतो. पांडुरंग शास्त्री नुकतेच आदिवासी भागातून जाऊन आले होते. आदल्या रात्री तिथून परतले, सकाळी पाठशाळेत गेले होते. त्यामुळे निर्मलाताईंना सारा वृत्तांत सांगायला सवडच मिळाली नाही. म्हणून आज दुपारच्या जेवणानंतर ते निर्मलाताईंशी बोलत बसले होते. आपल्या प्रवासातल्या हकीकती सांगत होते. पुढे म्हणाले, आदिवासींमध्ये मी मिसळलो, त्यांच्याबरोबर जेवलो, त्यांच्या समदुःखात सहभागी झालो, त्यांच्या मुलांना नारायण उपदेशातील मंत्रही शिकवले आणि स्वतःकडे स्वस्तुतीचा दोष येईल की काय या भीतीनं ते थोडे बोलायचे थांबले. काय सांगत होतात? नाही, तसं काही नाही, तिथे जे घडलं ते सांगायला हवं म्हणून सांगतोय. अगं, ते आदिवासी मला म्हणाले देखील की आमच्याकडे आजपर्यंत कुणी आलेलंच नाही. राजकारणी लोकं ठराविक वेळी तोंड दाखवतात, समाजसेवक क्वचित प्रसंगी येतात. एवढ्या प्रेमानं आजपर्यंत कुणी आलं नव्हतं. निर्मलाताई म्हणाल्या, बरोबरच आहे. राजकारणी मंडळी उराशी स्वार्थ बाळगून जातात. एक गठ्ठा मत मिळवण्यासाठी त्या गरीब आदिवासींपुढे हात पसरतात. कार्यभाग झा साधला की मंडळी पसार. पुढच्या निवडणुकीपर्यंत नाहीच. गरीब लोकांची मतं त्यांना हवी असतात, मनं नको असतात. समाजसेवकांच्या वागण्याची रीत सांगताना पांडुरंग शास्त्री म्हणाले, पण अगं, समाजसेवकही गरीब लोकांकडे उपकाराच्या भावनेने जातात. त्यांना मदत करण्याची ती भावना असते. या गोष्टीचा मला अधिक संताप येतो बघ. भगवंतानं सर्वांना एकसारखं जन्माला घातलं. पैशामुळे उच्चनीचता कशी काय येते? उपकाराची भावना माणूस बाळगतोच कशी? तो उपकार फक्त भगवंत करतो, माणसाची ती लायकीच नाही. एकात्म भावनेने सहिष्णुतेने कसं राहावं हे फक्त माणसानं शिकवावं. मोठमोठे शिक्षणशास्त्री, समाज सुधारणेचे कंकण बांधलेले समाजसुधारकसुद्धा अशा प्रकारचं शिक्षण दिलं जावं म्हणून कष्ट घेत नाहीत. दुबळ्या वर्गाला मदत करण्याची भाषा सर्व बोलतात. खरं तर त्या वर्गाला प्रथम उभं करायला हवं. समाजसेवक त्यांच्याकडे उपकार करण्याच्या भावनेने आणि मदत करण्यासाठी जातात. त्यात त्यांचा स्वार्थ असतो. त्यांना प्रसिद्धी हवी असते, प्रतिष्ठा मिळवायची असते. खऱ्या प्रेमानं या शेवटच्या माणसापर्यंत जाऊन पोचतो का? बरोबर आहे तुमचं. दुःखित पीडित लोकांना अशा मदतीची मुळीच गरज नसते. त्यांना प्रेम हवं असतं. हीनत्वाची, वेगळेपणाची जाणीव त्यांना नको असते. निर्व्याज प्रेम कोण देतो? चॅरिटीवाले देऊ शकतात? एकदम आवेशात येऊन पांडुरंग शास्त्री म्हणाले, अगं चॅरिटीच काय, टाटा बिर्लांनीच काय करावी? सामान्य माणसाने करू नये? सर्वसामान्य गरीब माणसाला चॅरिटी करून पुण्य मिळवावंसं वाटत नाही का? केवळ पैसा आहे म्हणून त्या जीवावर पुण्याचे धनी फक्त श्रीमंतांनी व्हावं? केवळ पैसा नाही म्हणून गरिबांना पुण्य मिळणार नाही? पैशाच्या जीवावर पुण्य विकत घेता येतं का?
भौतिकवादानं केवढी गढूळ आणि नासलेली विचारसरणी आज प्रसृत केली आहे. निर्मला, लक्षात ठेव, चॅरिटी करण्याची मक्तेदारी श्रीमंतांचीच लागून गेलेली नाही. चॅरिटी करून खरोखरीच पुण्य मिळत असेल तर एक दिवस ही मी गरिबांची चॅरिटी उभी करेन. आदिवासींच्या विषयावरनं एकदम शास्त्रींना एक प्रसंग आठवला. ते म्हणाले, निर्मला, आदिवासींची स्वतःची संस्कृती आहे, त्यांचा स्वतःचा धर्म आहे. विपरीत धर्म का असेना, निसर्गातही ते देवाचं अस्तित्व पाहतात. त्या संबंधात परवा आदिवासी भागात गेलो तो एक प्रसंग सांगतो तुला. तो प्रसंग त्यांनी थोडक्यात कथन केला. आदिवासींशी शास्त्री हितगुज करीत बसले होते. तेवढ्यात एक तरुण मध्येच उभा राहिला. म्हणाला, शास्त्रीजी, मला संडासला जायचंय, जाऊ का? पांडुरंग शास्त्री म्हणाले, तू खरा सुसंस्कृत आहे, जाण्यासाठी तू परवानगी विचारलीस. तो तरुण बाजूच्या झुडपात गेला. अवघ्या पाच मिनिटात तो झुडपातून बाहेर आला. पुन्हा बैठकीत सहभागी झाला. शास्त्रींच्या दृष्टीतून ती गोष्ट सुटली नव्हती. ते आश्चर्यानं म्हणाले, अरे एवढ्यात तू आलास? हातपाय वगैरे धुतलेस की नाही? पाण्याचा वापर केलास की नाही? तरुणानं काही उत्तर देण्याऐवजी त्यांच्यामधला एक वृद्ध गृहस्थ उठून उभा राहिला. म्हणाला, शास्त्रीजी, आम्हाला वाटलं की तुम्ही आमच्या मुलांना धर्म शिकवाल, पण तुम्ही तर अधर्म शिकवताय. वृद्धांच्या बोलण्यानं मला शास्त्र आश्चर्य वाटलं. क्षणभर ते विचाराधीन झाले. वृद्धाच्या बोलण्याचा उलगडा झाला नाही. त्यांनी विचारलं, मी यांना कोणता अधर्म शिकवला? तो वृद्ध आदिवासी म्हणाला, अहो, आमच्या दहा पिढ्यात कोणी ढुंगण धुण्यासाठी पाणी वापरलेलं नाही. तुम्हाला माहिती आहे का, पाण्यात जलदेवता वास करतात. हा प्रसंग सांगून पांडुरंग शास्त्री निर्मलाताईंना म्हणाले, केवढ्या भावना ते जपतात बघ, पण खरं तर हा त्यांचा विपरीत धर्म झाला. म्हणून मी नेहमी म्हणतो, विज्ञानामध्ये अध्यात्म आणता येईल, पण अध्यात्मात विज्ञान आणण्यासाठी हाडाची काडं करावी लागतील. कल्पना कर निर्मला, असा विपरीत धर्म सर्वत्र पसरलाय. त्यामधून तेजस्वी चैतन्यमय समाज निर्माण करायचा म्हणजे सुसंस्कृत समाज निर्माण करण्यासाठी वसिष्ठ याज्ञवल्क्यांनी केवढे परिश्रम उपसले असतील. पांडुरंग शास्त्रींचं कार्यही त्याच मार्गानं चाललं होतं, पण आपल्या या कार्याची वाच्यता त्यांनी कधी केली नाही. तेवढ्यात मघाच्याच बोलण्याचा धागा पकडून निर्मलाताईंनी विचारलं, मग तुम्ही कोणतं उत्तर दिलं त्या आदिवासी वृद्ध माणसाला? त्याची मी समजूत काढली. पावलो पावली अगं असे प्रश्न निर्माण होतात. ईशकृपेने त्याची प्रश्नांची उत्तरंही तेव्हा सापडतात. अहो, पण अशा तऱ्हेनं सर्व समाज बदलायचा म्हणजे केवढी तपश्चर्या करावी लागेल. हे बघ, मी आदिवासींकडे जातो ते त्यांना बदलण्यासाठी नाही, भावानं भावाकडे प्रेमानं जावं या भावनेने जातो. त्यामुळे कुणी बदललं नाही तर त्या गोष्टीचं मला दुःख होत नाही. मनात काही हेतू असतील तर वैफल्याचं दुःख होतं.
माझ्या मनात व्यावहारिक हेतू कुठलेही नाहीत. ईश प्रेरणेने मी त्यांच्याकडे जातो. यातून समाजाचा विकास झाला तर ईश्वरेच्छाच म्हणायची. इतक्यात फोन खणखणला. थांबा मी बघते. निर्मलाताईंनी फोन घेतला. हॅलो, कोण बोलतंय? मी स पागेसाहेबांना बोलायचं आहे. पांडुरंगशास्त्री आहेत का? हो, देते त्यांना. शास्त्रींकडे बघून निर्मलाताई म्हणाल्या, अहो वि स पागेंना तुमच्याशी बोलायचं आहे. वि स पागे, विधान परिषदेचे सभापती. आपल्या जागेवरून उठून शास्त्रींनी फोन घेतला. हॅलो. पांडुरंग शास्त्रींचा धारदार आवाज ऐकून पलीकडील ऑपरेटर अदबीनं म्हणाला, पागेसाहेब बोलतायत. एक सेकंद. वि स पागे फोनवर आले. हॅलो, मी पागे. नमस्कार. मी भेटायचं म्हणतो आपल्याला. भेटूया की. सध्या मला वेळ नाही. बाहेरगावी सतत जाणं होतं. शिवाय ठाण्याला नियमानं जात असतो, तत्त्वज्ञान विद्यापीठात. ठीक आहे, मी येतो तुमच्याबरोबर विद्यापीठात. काही विशेष? आपली समक्ष भेट घ्यायची हेच विशेष. ठीक आहे, केव्हाही या. पागे म्हणाले, मी माझी गाडी घेऊन तुमच्या घरी येतो. गाडीत आपण सविस्तर बोलू. पांडुरंगशास्त्री मध्येच उत्तरले, नको, माझीही गाडी बरोबर असू देत. तुम्हा सरकारी लोकांचं मध्येच काही काम निघालं तर मला अर्ध्या वाटेत टाकून तुम्ही लगेच चालू लागाल. दोघेही हसले आणि भेटीचा दिवस निश्चित झाला. पांडुरंग शास्त्रींनी रिसिव्हर खाली ठेवला. निर्मलाताईंनी विचारलं, भेटायचं ठरलं वाटतं? हो, आता आग्रहच धरलाय. गाडीतच बोलायचं ठरलं. नुसत्या चर्चा करायला आता मला मुळीच वेळ नाही. त्या प्रो कम्युनिस्ट लोकांच्या ब्रेन ट्रस्टमध्ये पुष्कळ चर्चा झाल्या. काय निष्पन्न निघालं? आहे तिथेच आहेत ती सगळी मंडळी. खरंच की अलीकडे तुम्ही बऱ्याच दिवसांत ब्रेन ट्रस्टमध्ये गेला नाहीत. म्हणूनच गेलो नाही. चर्चा केल्याशिवाय आणि करण्याव्यतिरिक्त दुसरं काहीही हातात नव्हतं. तेव्हा चर्चा केल्या. नुसत्या चर्चा करून कार्य थोडी होतं. मघाच्याच मुद्द्यावर येऊन परत निर्मलाताईंनी विचारलं, केव्हाची ठरली भेट? परवा सकाळी ते गाडी घेऊन इथे येतील. म्हणजे आजचा आणि उद्याचा दिवस माझ्या हातात आहे. निर्मलाताईंनी आश्चर्यानं विचारलं, मग तेवढ्यात काय बाहेरगावी जाऊन येण्याचा विचार आहे की काय? सस्मित वदनानं शास्त्रींनी निर्मलाताईंकडे पाहिलं. लाल दिव्याची अँबॅसेडर मोटर भटवाडीच्या जगन्नाथ निवासासमोर येऊन उभी राहिली. सकाळचे नऊ वाजून गेले होते. आपलं नित्यकर्म उरकून शास्त्री नुकतेच जिना उतरून खाली अंगणात आले होते. मोटार तिथे येऊन थांबल्यावर ते पुढे झाले. मोटारीच्या मागच्या खिडकीतून आत डोकावून पाहत त्यांनी विचारलं, आपणच वी स पागे का? होय. अंगात खादीचा नेहरू शर्ट, राखाडी रंगाचं जॅकेट, डोईवर क कोनदार गांधी टोपी अशा वेशभूषेतले वी स पागे शास्त्रींनी तेव्हाच ओळखलं. एकमेकांची तोंडदेखली ओळख पटल्यावर मोटारीचा ड्रायव्हर चटकन खाली उतरला. मागचं दार अदबीनं उघडलं. पांडुरंगशास्त्री पाग्यांच्या शेजारी स्थानापन्न झाले. मोटार सुरू झाली. पाठोपाठ पांडुरंगशास्त्रींची स्वतःची मोटार निघाली. त्यात निर्मलाताई बसल्या होत्या. पागे यांच्या शेजारी पांडुरंगशास्त्री बसले खरे, पण अजूनही त्या दोघांमध्ये बोलणं सुरू होत नव्हतं. कुठून आणि कशी सुरुवात करायची हे पागे यांना सुचत नसावं. पागे यांच्या भेटीचा नक्की हेतू काय हे पण माहीत नसल्याने शास्त्रींनाही बोलण्याची सुरुवात करता येत नसावी. काही असलं तरी बराच वेळ कुठल्याही विषयाला तोंड फुटत नव्हतं ही मात्र गोष्ट खरी. कितीतरी वेळ दोघेही आपल्या आपल्या खिडकीतून बाहेर पाहत होते. गिरगावातून निघालेली मोटर दादरपर्यंत आली, तरी कुणीही बोललं नाही. खिडक्यांमधून बाहेर बघत बसले. एवढ्यात वाटेत झोपडपट्टी लागली. झोपडपट्टीवरून पागे यांची नजर भिरभिरत होती. रहिवाशांचे नित्याचे व्यवहार चालले होते. नागडी उघडी मुलं रस्त्यावर खेळत होती. त्या दृश्याकडे पाहून पागे सहज पुटपुटले, मार्क्सनं जडवाद आणला आणि आजची मुलं खलास झाली. संथ पाण्यात खडा टाकल्यावर जसे तरंग उठतात तसा प्रकार घडला. पागे यांनी संथ जलात एक खडा टाकला होता. आता त्यातून अनेक तरंग उठणार होते. थोडं सावरून बसत पांडुरंगशास्त्री म्हणाले, मार्क्सनं जडवाद आणला? छे, अहो मार्क्स अनात्मशक्तीवाला. भारतीय तत्त्वज्ञान आणि जडवाद ह्यांच्यामधला तो जडवादी नव्हता. तसाच तो ईश्वरवादी आणि अध्यात्मवादीही नव्हता. मार्क्सनं हेगेलच्या तत्त्वज्ञानाचा चांगलाच अभ्यास केला होता. वास्तविक हेगेल हा मार्क्सचा गुरु, तरी देखील त्या तत्त्वज्ञानातले दोष मार्क्सनं काढले. हेगेलची द्वंद्वविरोधात्मक तार्किक पद्धत त्याला भावली होती, पण त्यांचा अध्यात्मवाद त्यांना पटला नव्हता. मानव हा उत्क्रांतीच्या क्रियेतला शेवटचा टप्पा, पण ही मंडळी मानवाच्या आत्म्याला अवास्तव महत्त्व देऊन त्याला संपूर्ण सृष्टीचा आधार मानायची. मार्क्सला मान्य नव्हतं. थोडासा धक्का मोटार थांबल्याचा बसला. मोटार का थांबली याच्याकडे लक्ष नव्हतं. शास्त्री बोलण्यात गढले होते, पागे ऐकण्यात रंगले होते. मानवाच्या उत्पत्तीपूर्वी जी सृष्टी झाली तिचा आधार मानवी आत्मा कसा काय असू शकेल, असा मार्क्सचा प्रश्न होता. आर्थिक राजकीय जीवनातील घडामोडी मानवाच्या मनातल्या विचारांचे खेळ नसून घडामोडी निसर्गाच्या नियमाने होत असतात, हे सत्य अध्यात्मवादी सतत डावलत असतात असं त्याचं स्पष्ट मत होतं. याचा अर्थ तो जडवादी होता असं धरून चालणार नाही. नेत्र विस्फारून पागे शास्त्रींकडे पाहत राहिले. पांडुरंगशास्त्री आपला मुद्दा पुढे मांडत होते. मार्क्सचा जडवाद प्रचलित लौकिक जडवादापासून वेगळा होता. त्यानं सामाजिक जीवनाच्या आर्थिक आणि राजकीय पैलूवर अधिक भर दिला ही गोष्ट खरी, पण त्याचबरोबर स्वतःच्या विचारांना भक्कम आधार देण्यासाठी त्यानं तत्त्वज्ञानाचा आश्रय घेतला. तत्त्वज्ञान अवश्य जडवादाकडे झुकलेलं आहे, पण मानवी मनाचं आणि चैतन्याचं महत्त्व मुळीच कमी लेखलेलं नाही. त्यामुळे तुम्ही म्हणता ते जडवादी वेगळे आहेत.
जडवाद्यांच्या सिद्धांताबद्दल शास्त्री म्हणाले, संवेदनाच्या बाहेर एक स्वतंत्र विश्व आहे. हा जडवादाचा पहिला सिद्धांत. जडवाद सांगतो की संवेद्य आहेच, संवित हे नंतर आलंय. हे लोक सांगतात आपल्याला ज्ञान होतं त्यापेक्षा ज्या वस्तूचं ज्ञान होतं त्या वस्तूला स्वतंत्र अस्तित्व आहे. आपल्याला ज्ञान होण्यापूर्वी ती वस्तू असते, म्हणून ती वस्तू श्रेष्ठ आहे. ज्ञान नाही. ज्ञान हे वस्तूवर अधिष्ठित असतं, वस्तू ज्ञानावर अधिष्ठित नसते, ही गोष्ट ते मानतात. उलट तत्ववेत्ते सांगतात अनुभव आणि संवित किंवा ज्ञान हे खरं आहे. संवितचा जो विषय आहे तो खोटा आहे, कारण संवितचा विषय नेहमी बदलत असतो. म्हणजे अनुभव, ज्ञान आणि मनोवृत्ती या गोष्टी सत्य आहे, त्यांचे विषय आहेत ते असत्य आहेत. पांडुरंगशास्त्रींनी बोलत राहावं बोलत राहावं असं पाग्यांना वाटत होतं, म्हणून ते मध्ये काही बोलत नव्हते, फक्त ऐकत होते. पांडुरंगशास्त्री त्यांना पुढे सांगत होते, या जडवादी मंडळींच्या सिद्धांतानुसार जड म्हणजे ज्ञान, स्वरूप संवेदना नाही अशी वस्तू. त्यांच्या म्हणण्यानुसार जड, जीव आणि चेतन या अनुभवानं उत्क्रांत झालेल्या वस्तू आहेत. या उत्क्रांतीच्या मा प्रारंभी जड होतं, मग जड वस्तूंची स्थिती उष्णरूप, विद्युतरूप, वायुरूप, घनरूप होती. स्वयंचलित नंतर स्वजातीला जन्म देणारी जीव नावाची वस्तू निर्माण झाली. म्हणजे अमिबापासून सुरुवात करून उन्नत जीवापर्यंतच्या साऱ्या क्रिया चेतनारहित होतात. शौच, लघवी, घाम, ओढणं, फेकणं या सर्व गोष्टी उत्सर्गानं होतात, त्यात चेतनेची गरज नसते असं जडवादी मानतात. त्यांचा असाही समज आहे की जीवपिंडात तत्व आणि संयुक्त रासायनिक द्रव्य ही प्रमुख असतात. शरीर म्हणजे आत्मा, मन आणि आत्मा ही शरीरापेक्षा वेगळी तत्व नाहीत. या सर्व उत्क्रांत तत्वातून निर्माण झालेल्या गोष्टी आहेत. मोटार एव्हाना वांद्र्यापर्यंत आली होती. ठाण्याला पोचायला अद्याप बराच अवधी होता. विस्तृतपणे पांडुरंगशास्त्री आपली मतं मांडत होते. मार्क्सनं मानवी मनाचं आणि चैतन्याचं महत्त्व मुळीच कमी लेखलेलं नाही. मात्र त्यानं त्याचाच गुरु हेगेल याच्या आदर्शवादावर जडवादाचं कलम करून वैचारिक समन्वय साधला. मार्क्सचा द्वंद्वात्मक जडवाद तो हाच. त्याच्या सिद्धांताप्रमाणे वस्तुजात ही आपणहून काहीतरी स्वतंत्र आहे आणि ते एकसारखं आपल्या विचारात प्रतिबिंबित होत असतं. वस्तुजात आणि त्याच्या विषयाचे आपले विचार सतत गतिमान होत असतात. याच्या गतीला एंगल्स काय म्हणतो? पाग्यांनी फक्त प्रश्नार्थक मुद्रा केली. या गतीला एंगल्स विरोधाचं निरसन अथवा निषेधाचा निषेध म्हणतो. पागेजी, या सिद्धांताच्या आधारावर मार्क्स आपल्या कॅपिटल या ग्रंथात भौतिकतेवर उभारलेल्या निव्वळ जडवादाचा निषेध करतो. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.